नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील एका लोकप्रिय मराठमोळ्या अभिनेत्रीने अवघ्या 24व्या वर्षी आपलं नवीन आलिशान घर घेत आपलं स्वप्न पूर्ण केलं आहे. त्यामुळे त्या अभिनेत्रीने आनंदाचे काही क्षण सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर कोणती आहे ती अभिनेत्री, चला जाणून घेऊया. मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतूनच गौरीची भूमिका साकारून अभिनेत्री girija prabhu घराघरात पोहोचली. या मालिकेने तिला खूप प्रसिद्धी दिली आहे. गिरिजा सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्स ती चाहत्यांना देत असते. गिरिजाने नुकतेच एक आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. गिरिजाने मुंबईतच स्वतःचं घर खरेदी करत आपलं स्वप्न पूर्ण केलं. गिरिजाने नव्या घरात पूजा केल्याचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले. गिरिजाने अवघ्या 24व्या वर्षी स्वप्नांची नगरी मुंबईतच घर घेतलं आहे. या घरावरच्या सुंदर नेमप्लेटने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. गिरिजाच्या नावाची नेमप्लेट तिने घराच्या दारावर लावली आहे. तिच्या या फोटोवर कमेंट करत चाहत्यांनी गिरिजाला अभिनंदन केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला girija prabhu ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.